नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री गजानन महाराजांचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? तुला बसायला देते मी पाट, तुला जेवायला चांदीचे ताट. तुला बसायला देते मी पाट, तुला जेवायला चांदीचे ताट. कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझ्या चुलीत विस्तव नाही, तुझ्या कृपेने केली मी भाकर. माझ्या चुलीत विस्तव नाही, तुझ्या कृपेने केली मी भाकर. दर्शन द्यायला जेवण करायला गुरुवारी येशील का? दर्शन द्यायला जेवण करायला गुरुवारी येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का?
माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? तुझ्या पालखीचा सोहळा मोठा, भक्त आनंदाने नाचती. तुझ्या पालखीचा सोहळा मोठा, भक्त आनंदाने नाचती. वाजत गाजत पालखीत बसून मिरवीत येशील का? वाजत गाजत पालखीत बसून मिरवीत येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? तुझे पारायण भक्त करती, त्यांच्या जीवनाचे सार्थक होई. तुझे पारायण भक्त करती, त्यांच्या जीवनाचे सार्थक होई. शेगांव नगरीत भक्तांच्या मेळ्यात बाबा तू येशील का? शेगांव नगरीत भक्तांच्या मेळ्यात बाबा तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील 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 का? धन्यवाद.